याच्यात काय लिहिलंय? आम्ही कशाला मराठी <clears throat> हिंदीत बोलायचं ना, मराठीतच बोलू. तर याच्यात तू इथे काम करतो ना या गाडीमध्ये, तर ज्या लोकांचे नावं दिलेले आहेत आणि डॉक्युमेंट मॅच होत नाही, याचे तर एकदमच खोटे डॉक्युमेंट्स बनवलेत.
ते दिले.
वो रायटर रायटरला सांगा ना, रायटरला.
रायटर, हां, रायटरला पण विचारू.
हा, चला पोलिसांशी आपण संवाद साधू. अजय जया यांची टीम ठाण्यातील कोपरी.
तेरे पास ऐसा नहीं चलता ना.
तेरा गाड़ी बंद है, इसके लिए जरा उधर एक दिन छोड़ के एक दिन है सर.
हे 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 याचा डॉक्युमेंट आहे नाहीये, पण आपल्याला फेक डॉक्युमेंट मिळाला ना, तो पळून जाईल.
जबाबदार पोलीस कुठे इथं?
हो साहेब, हो. टोईंगचा याच्यामध्ये इन्चार्ज कोण आहेत साहेब? या ना. ते तुमचे कर्मचारी आहेत ना?
थोडा तुम्ही तरी राहते ना, तर आम्हाला तरी बाहेर होत. हा, बोला.
हे बघा, तो राहतो. तुझं काय आहे?
रणजित साळवी.
काय नाव आहे?
रणजित साळवी.
रणजित सालवी. तू पण नाही आहेस हे या टोईंगमध्ये?
बापू, तुम्ही विचारता का असं काय कायदा आहे का का नाव?
नाही नाही आहे ना. हे कोपरीतले जे गाडीचे आम्हाला लिस्ट दिलेले आहेत ना, त्याच्यातला तर हे पाच लोक जे दाखवलेत, ठीक आहे, हे पाचही लोक इथे नाही आहेत.
काय कायदा आहे? हा.
हे दुसरेच कोणतरी कामाला इथे लावलेत. आता हे अ, आता यांच्याकडे ॲड्रेस कसा मागणार? यांचे जे ॲड्रेस आहेत ना सगळ्यांचे बिहाइंड. आता तो कुठे गेला, तो पोरगा होता? ए, ऐक ना, तुझं घर सांग ना कुठे आहे?
अशोक कुमार चौधरी.
नाही नाही अशोक कुमार बरोबर आहे.
हाँ,
घर कुठे आहे तुझं?
हजूरी.
हजुरी.
हाँ, हजूरी दरगाह.
अशोक कुमार चौधरी, प्रहलाद चौधरी ना?
हाँ
पर तेरा देख अभी हे ये तो तू हजूरी में रहता ना?
हाँ,
तो ये पुलिस वेरिफिकेशन में तेरा कोपरी क्यों आया?
तो हजूरी हजूरी का ही एड्रेस है ना.
हजुरी नहीं है, ये कोपरी का एड्रेस है. पोलीस व्हेरिफिकेशन ऐक.
अजून कुठं लागतं? अजून कुठं लागतं? वागळे ना, शास्त्रीनगर.
हजुरी, हाँ, वागले.
वागळे, हा.
वागळेमध्ये ना? तर हे तुझं पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट आहे ना?
हाँ हाँ, माझे.
हे तुझं फोटो आहे? बरोबर.
हाँ,
पण तुझा ॲड्रेस कुठे आहे?
हजुरी.
हा, पण इथे कोपरी लिहिलंय.
ऍड्रेस पूर्ण सांग ना.
हजुरी दरगाह.
हजुरी दर्गामध्ये तू राहतो?
हाँ
बरोबर. पण हे पोलीस व्हेरिफिकेशन तुझ्या या नावाने कसं काय आहे? हे बघ, हे तुझं आहे फोटो.
हाँ
हे तुझं पोलीस व्हेरिफिकेशन आहे, तर ॲड्रेस हे कोणाचं आहे? हे बघ, room number two, near railway station, Kopri colony, Thane.
हे नाव तुझंच आहे ना?
हे डॉक्युमेंट कोणी बनवलं?
हाँ, माझे ये आमच्या कॉन्ट्रॅक्ट जो सेठ है ना.
कॉन्ट्रॅक्टरनी. कॉन्ट्रॅक्टरनी डॉक्युमेंट बनवलं. तू तर इथे राहतच नाही, बरोबर? तुझं आमच्याकडे इन्फॉर्मेशन पण नाही. हे याचं फक्त हे या याच्यामध्ये आहे का अभिषेक? चेक कर या नाव फक्त. पण हा तुझं तर ॲड्रेसच खोटं आहे. आता हे बघा, हे पोलीस व्हेरिफिकेशनचे डॉक्युमेंट आहे, ठीक आहे. तर या डॉक्युमेंटमध्ये याचा ऍड्रेस दिलाय कोपरीमध्ये, पण हा बोलतो कुठे राहायला? हाजुरीला. ये हा डॉक्युमेंट खोटा बनवलं याचा पुरावे याच्यापेक्षा.
कोण डॉक्युमेंट कोण बनवतो डॉक्युमेंट?
आता हे पोलिसांनी दिलं आहे व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट, लाईव्ह याच्यामध्ये तुम्हाला दाखवतोय.
इथले पोलीस कुठे गेले? गाडीत आलेले ते पोलीस कुठे?
आणि ते बाकी दोन, भाई तुझं व्हेरिफिकेशन झालं, पोलीस व्हेरिफिकेशन?
बना लो बोले.
फक्त नाव आहे अल्ताफ, हा वेगळा आहे.
हाँ,
अल्ताफ मोबिन शेख है रे, शरीफ है.
शरीफ है उसमें, शरीफ वो गलत नाम का.
अरे गलत नाम, और फिर ये तेरा है क्या आईडी? अल्ताफ नाम ही झूठा बनाया, फिर कैसे चलेगा भाई? अल्ताफ बरोबर, मोबिन.
ते फोटो आणि नाव वेगळं आहे का?
तो ये तो तेरा फोटो नहीं है, ये तेरा है.
बघू, दाखवा ना, उभं करून दाखवा ना.
तो ये क्या है? ये बघा.
हा
तो तू अभी बोल रहा था नाम है, नाम अलग है शरीफ है, फोटो अलग है,
बघू, आयडी बघू. हा वेगळा फोटो.
कैसा? पर तू ये क्रेन में काम में है ना, बरोबर?
हाँ, ये ये किरण में इधर ही काम कर.
तो देख इसमें क्या लिखा है.
भागात दाखल झालेली आहे. आणि एक प्रश्न बरं, आता मला सुचला प्रश्न तो.
हा
आता मागं गाड्या उचलल्या आहेत, तर बऱ्याचदा गाड्या फुटपाथवरनं उचलल्या जातात, रस्त्यावरनं उचलल्या जातात आणि परत इथंच ठेवल्या, कचरा पडला.
परत फुटपाथवरती.
मग काय सांग थोडक्यात?
हो, हे बघा, नो पार्किंग मध्ये म- गाडी उचलून परत नो पार्किंग मध्ये लावतात. आता एक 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 मेन मुद्दा आहे, हे डॉक्युमेंट खोटं बनवलंय.
चलन बन रहा है देख उधर.
ठीक आहे, ते चलन बनवत आहे. आता हे अजून एक कलेक्शनसाठी होता ना यांचा, तो कुठे गेला? तो तो निघून गेला का?
पोलीस पोलीस पोलिसांची वाहतूक पोलीस कोण येतात?
वाहतूक पोलीस कोण आहे? अरे तो, अरे तो पण आहे ना पिंक शर्ट वाला, त्याला बोलवा ना. भाई तुझा आयडी काय आहे?
एक मिनिट, एक मिनिट, वाहतूक
तुझं नाव शंकर
हा हा
तुकाराम भोसले. ठीक आहे, जो पण टोईंग सर आहे ना, तो ते गेले पळून, ते त्यांना सांगा ना त्यांच्या आयडी पण दाखवायला. अच्छा, तुम्ही कुठे राहता?
मी इथेच राहतो.
कुठे? कोपरीला?
हा, कोपरीमध्ये.
कोपरीमध्ये ना? हो. आता मला सांगा, हे तुमचं घर आहे ना साहेब?
माझं नाही, भाड्यानं राहतो सर मी.
भाड्याने. बाकी पाच लोकांचा ऍड्रेस सेम कसं काय आहे? म्हणजे तुम्हीच बनवलं?
नाही नाही
हो, तुम्हीच बनवलं. आता तुम्ही हे बघा, एकाच ऍड्रेसमध्ये तो राहतो हजुरीला, त्याचे डॉक्युमेंट्स तुमच्या घराचे याच्यामध्ये. तुम्ही कुठे राहता?
भाड्याने रूम घेतो ना सर.
भाड्याने रूम घेतलंय.
दोन मिनिटं सर, फक्त दोन.
हा ठीक. नाही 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 ते एव- एवढा खोटं डॉक्युमेंट बनवल्यानंतर मॅडम आम्ही जे काय असेल ना आम्ही फाईन भरतो तुम्हाला, तुम्ही काही काळजी करू नका.
काय काय नाव तुमचं?
हा खूप इम्पॉर्टंट आहे.
सांगा ते काढून देतो.
हे बाबा मला हे डॉक्युमेंट दाखव तुझं. हा डॉक्युमेंट आम्हाला व्हेरीफाय होऊन. नाही नाही, खोटं आहे भाई. अं, हा ना, तुझा ॲड्रेस आहे बिहाइंड बिल्डिंग नंबर टू. हे पाचही लोकांचं सेम ॲड्रेस कसं काय?
तुझा ॲड्रेस ठीक आहे, तू राहतोस कोपरीमध्ये.
माझा I D
I I D कुठे आहे? मी ठेवलाय का?
दिले दिले दिले.
हां, मग आता हे बाकी लोकांचे ॲड्रेस तुझ्या घराचं कसं काय होऊ शकतं? म्हणजे तू खोटं डॉक्युमेंट्स बनवलेत, तूच बनवलंयस तुझ्याच घरामध्ये पाच लोकांचा. अरे तो पोरगा आहे ना, तो बोलतो हजुरीमध्ये राहतो, पोलिसांचे खोटे डॉक्युमेंट्स तुझ्या घरातून बनवलेत.
पोलीस एनओसी खोटी.
पोलीस खोटी एनओसी तू बनवलेस तुझ्या घरात. हे बघ, बिहाइंड भाड्याने घेतलं, पण तुझं ठीक आहे, तुझं डॉक्युमेंट बरोबर आहे, तू भाड्याने राहतोस, तुझ्या एकट्याचं बरोबर आहे, बाकी चार लोकांच्या तुझ्या घराच्या नावाने कसं काय बनवलं?
भाड्यानं भाड्याने घेतलं.
आता हे आम्हाला सांग, आम्ही काहीच बोलत नाही. हे पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट आहे, तुम्ही आम्हाला सांगायचं. हे बघा, पोलिसांचा लाईव्ह व्हेरिफिकेशन आहे ना, खोटे बनवलेत
तुम्हाला माहित नसेल तर म्हणजे तुमची फसवणूक केली पोलिसांनी,
तुमच्या नावाने, तुमच्या घराच्या. तुम्ही कळलेत का?
तुमची फसवणूक केली म्हणजे.
ते पण जामीन मी नाही केलं, पण ते कसं साहेब आता बघा मी,
हा,
एक मिनिट एक मिनिट, हा बरोबर, तुम्ही बनवलं, तुमचं नाव होईल बरोबर.
अहो तसं सामीलचा विषय नाही हो, मी भाड्यानं रूम घेतलेली आहे ती त्याच्यावरती तुम्ही बनवली ना.
बाकी लोकांचं कसं आहे, ते पण तुमच्याच घरात राहतात?
कधी राहतात कधी नाही राहत असं.
तुमच्या घरात फक्त एकटे तुम्ही राहता की तुमच्या फॅमिली
असं ना, असं ना होत असं का फॅमिली राहते
मी ॲग्रीमेंट केलेलं आहे ना सर आमच्या नावाने,
राहते? हा हा
काय? तुमची फॅमिली असेल ना?
इथं राहतो म्हणून.
तर ॲग्रीमेंट हो साहेब, ऐक एक मिनिट एक मिनिट.
नाही, फॅमिली बॅचलर मध्ये राहतो, बॅचलर
पोलीस व्हेरिफिकेशन ज्या जागेवर तुम्ही राहता गेल्या चार ते पाच वर्षाचं, त्याच्या बॅकग्राऊंड चेक केल्यानंतर दिले जातात. तो माणूस तो म्हणजे ते तिथे राहत नाही, त्यांचे घ त्याचा हजुरीमध्ये घर आहे, तुझ्या घरात कशाला राहील? आणि तुझ्या घराचे डॉक्युमेंटमध्ये कसे बनवतील? आम्ही हे खोटं नाही. आता तुम्ही सांगा, याच्यामध्ये कोणी खोटं डॉक्युमेंट्स बनवलं? कोण आहे याच्यामध्ये? तुझं पण नाव येईल. हे बघ, सिम्पल आहे, तू तर तुझं डॉक्युमेंट फेक नाही आहे, चल मान्य करतो, पण तुझ्या घराच्या ॲड्रेसवरती बाकी लोकांचे डॉक्युमेंट बनवलं
बाकीच्यांनी केलं
तुम्ही कंप्लेंट द्या,
म्हणजे खोटे डॉक्युमेंट. तुम्ही कंप्लेंट घ्या
ते हा त्यांच्या विरोधात
कंप्लेंट द्या, कंप्लेंट द्या, कंप्लेंट द्या.
आमच्या बरोबर, तुम्ही एफ I आरमध्ये करा. तुम्ही बोला तुमच्या घरामध्ये बाकी लोकांचे फेक डॉक्युमेंट पोलिसांनी बनवले, तुम्ही करणार का?
पोलीस कसे बनवणार सर?
अहो मग पोलिसांना ऍड्रेस
नाही, हे कोणी केलं?
ते ॲग्रीमेंट बनवून आम्ही राहतोय बॅचलर मध्ये ना
दिल्याशिवाय थोडी होतं.
हा, बॅचलर्स.
सर. हा,
आत्ता तर तुम्ही बोलले तुमचे फॅमिली. अरे ते सोड, लाईव्ह मध्ये तो बोलला हजुरीमध्ये राहतो.
तो काय त्याचं आहे का नाव त्याच्यामध्ये?
हो आहे ना, आहे, त्याचा फोटो पण त्याला दाखवलं. असं काय करता? हे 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 हजुरीमध्ये राहतो आणि ॲड्रेस तुझ्या घराचा आहे. अरे खोटं पकडलं यार, कशाला तुम्ही असे फिरवता?
पोलीस पोलीस पोलिसांशी आपण संवाद साधणार आहोत.
पोलिसांना बोलो, पोलिसांशी.
बाजूला, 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 बाजूला. जबाबदार पोलीस कोण आहे तिथे, त्यांच्याशी आता आपण एम एच झिरो फोर मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह संवाद साधणार आहोत.
तिथे टोईंगचे कर्मचारी,
कोण आहे ते पोलीस जबाबदार अधिकारी?
तू पण आहे ना टोईंग मध्ये? हा पण आहे ना टोईंग मध्ये ना?
हे बघा, रस्त्यावर गाड्या या ठिकाणी लावलेल्या आहेत, अर्धा रस्ता.
टोईंग मध्ये आहेस ना कामाला?
टोईंग मध्ये कामाला आहेस ना भाई?
इथे जबाबदार कोण आहेत? अधिकारी अधिकारी कोण आहेत? हा,
टोईंग मध्ये कामाला नाही.
एक दिन के लिए आया हूँ, नया.
एक दिन के लिए आया.
एक दिवसासाठी आला तो.
तेरा नाम क्या है? नाम क्या है? नाम एक दिन के लिए चलेगा क्या ऐसा आने का? नाम क्या है? नाम डॉक्यूमेंट में रहेगा, तू काम कर सकता है, नहीं तो झूठा डॉक्यूमेंट बना है, तेरे ऊपर भी एफ I R होएगा. तेरा आयडी दिखा.
बरोबर.
तुझा आयडी दाखव.
अजय जया यांच्या अजय जया यांच्यासोबत
राहायला कुठे? राहायला कुठे? राहायला कुठे? हो साहेब, हो हो भाई, तुलाच विचारतोय, राहायला कुठे? किधर रहता है?
नाला सोपारा.
नाला सोपारा. आज पहला दिन इधर आया. तेरा वीडियो दिखाओ, पहले भी काम किया हुआ है ये टोइंग में?
तुमच्याकडे आहेत व्हिडिओ?
माजीवाड़ा में ड्राइवर हूँ, माजीवाड़ा में काम करता हूँ.
माजीवाड़ा में काम करता है, तो तेरा ये सर्टिफिकेट बना है क्या, पुलिस वेरिफिकेशन सर्टिफिकेट?
बनने के लिए दिया है, अभी अभी तो चालू है, बनने के लिए दिया है वो.
अरे ऐसा नहीं होता है, पहला बनने के बाद में काम पे लग सकता है, बाद में डॉक्यूमेंट बनते रहेगा क्या? तू अभी तेरा आईडी दिखा, जो भी है पुलिस ने दिया हो आईडी नहीं, तेरा I D, Aadhaar card, PAN card दिखा, दिखा.
माजीवाड़ा.
अरे तेरा नाम क्या है पूरा वो बोल.
मेरा नाम मोहम्मद फजल खान है.
मोहम्मद फैजल खान.
फजल खान.
किधर कापड़वाड़ी में काम करता था लिस्ट में? माजीवाड़ा तो चेक कर, माजीवाड़ा के लिस्ट में नाम रहेगा? रहेगा देखो, पर इधर क्यों काम कर रहा है फिर?
कन्फर्म काय सांगा.
आयडी नाही हजुरीला ना, पण त्याचा ऍड्रेस टोकरीमध्ये.
कोणाचा? हा, कोण आहे?
अशोक कुमार
हा हा हा.
ठीक चौधरी. तो राहतो हजुरीला, पण त्याचा ऍड्रेस टोकरीला. एक सगळ्यांचे ऍड्रेस सेम कसे काय आहेत? हे डॉक्युमेंट तुम्ही कधी बघितले नाहीत?
त्या त्यांना दिलेलं आहे I card त्यांना वरतून.
पण हे पोलीस व्हेरिफिकेशन आहे साहेब, आता तुम्ही पोलीस आहात ना, बरोबर?
हा.
पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये जे ऍड्रेस असतात तर ते तिथे राहतात, बरोबर?
हा.
त्यांचे बॅकग्राऊंड चेक याच्यामध्ये काय म्हटलंय की ज्या ठिकाणी तो राहतो तिथे त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाहीये असं इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे, बरोबर?
हा. हा.
तो या जागेवर राहतो पण हा इथे राहतच नाही, तर हे तर डॉक्युमेंट खोटे आहेत ना.
आता ते मला नाही माहिती कोणी दिलेलं ते व्हेरीफाय करणार नाही.
हो तर वयस आता बरोबर आहे यांचं, यांचं कसं आहे, पोलिसांचं आहे ना एफ आय.
आता हे बघ,
हो साहेब, खोटे डॉक्युमेंट बनवले तुमच्या डिपार्टमेंटने.
नाही, हे मी सांगू शकत नाही ना खोटे खरे.
हो हे आता आपण
आता ते त्यांनी स्टॅम्प दिले तुम्हाला, हे दिलेलं आहे आता मी
अरे बनवला कोणी ते?
हे माहिती अधिकार आहे, हो माहिती
ते आता तुम्ही बघा ना, ते कोणी स्टॅम्प
आम्ही कसं बघणार?
अधिकारचा स्कॅम आहे.
आम्ही कसं सांगणार? तुम्ही नाही
आता ते
आता तिकडे
सांगू
चला
ड्युटीला कोण आहे साहेब?
दादा, मी काय म्हणतो ते कोण ऐका.
ड्युटीला कोण आहे? ड्युटीला कोण आहे त्यांनाच विचारणार ना.
ऐका
हा, नाही नाही, ते स्टॅम्प ते बोलतायत ना
मग तुम्ही आमच्यावर काय ढकलताय?
हो साहेब, हे खोटे आहेत, बरोबर?
स्टॅम्प. नाही नाही, मी नाही सांगत आहे.
हे खोटं आहे, बरोबर.
मी बोललो का तसं?
आता तुम्ही फक्त त्यांना सांगा.
मी काय बोललो? तुम्ही तुम्ही बोलताय ते ऍड्रेस म्हणून मी तुम्हाला बोललो ना तसं.
हे बघा, एक एक मिनिट, परत एकदा बोलू. हे पाची.
नाही साहेब, मला.